आजरा नगरपंचायतीच्या नावानं ठो ठो, शिवसैनिकांनी मारली बोंब. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या शिवसैनिकांनी आजरा नगरपंचायतीसमोर लक्षवेधी बोंब मारो आंदोलन केलंय. नागरिकांच्या सहनशीलतेचा आज बांध फुटलाय, तर प्रशासक म्हणून लवकर नियोजन लावावं अशी मागणी यावेळी शिवसेना उबाठा गटाचे जिल्हा उपप्रमुख संभाजी पाटील यांनी केले. आजरा शहरात दिवसेंदिवस नागरिकांना उद्भवणाऱ्या दैनंदिन समस्या अर्थात पाणीपुरवठा, भटकी कुत्री, रस्त्यावरील खड्डे, चिखल, डेंग्यू व नव्याने उद्भवलेली कचऱ्याची समस्या याबाबत शिवसेना उबाठा गटाने धडक मोर्चा काढून या सर्व समस्यांचे निराकरण करण्यासाठी लेखी पत्र नगरपंचायत प्रशासनाकडून घेतलं होतं. परंतु पंधरा दिवस उलटून गेले तर यावर नगरपंचायत प्रशासनाकडून कोणतीही ठोस पावलं उचलली गेली नाहीत. म्हणून उपजिल्हा प्रमुख संभाजी पाटील, तालुकाध्यक्ष युवराज पवार व आरोग्य सेना प्रमुख दयानंद भोपळे यांच्या नेतृत्वाखाली नगरपंचायत दारासमोर बोंब मारो आंदोलन करण्यात आलं. प्रशासनाला जागे करण्याचा प्रयत्न केला. नगरपंचायतीच्या नगरसेवकांची मुदत संपून दोन वर्ष झाले, परंतु अजून नगरपंचायतीची निवडणूक जाहीर झालीच नाही. त्यामुळं कर्मचाऱ्यांवर कोणाचा अंकुश राहिलेला नाही. दिवसेंदिवस नागरिकांना वेगवेगळ्या समस्यांना सामोरं जावं लागतंय. प्रशासकीय अधिकारी सुद्धा या सर्व समस्यांचं निराकरण करण्यात असमर्थ आहेत. तात्पुरते लेखी देऊन वेळ मारून नेण्याचा प्रकारच जास्त दिसतोय. ठोस उपाययोजना आखून समस्यांचं समाधान करण्यात प्रशासन अपयशी ठरतंय. सध्या कचरा उठावाचाही प्रश्न असून उभा आहे. निधी उपलब्ध नसल्याचं कारण पुढे करत प्रशासक हात झटकतायत. मात्र शासनाकडून, लोकप्रतिनिधीकडून आपण निधी उपलब्ध करून का घेतला नाही? जिल्ह्याचे मंत्री, तालुक्याचे आमदार यांना सांगून ग्रामविकास निधी उपलब्ध करून घेणं ही प्रशासनाची सर्वस्वी जबाबदारी आहे. कारण नगरसेवकांची मुदत संपलेली आहे. मुख्याधिकारी म्हणून हा निधी तुम्ही उपलब्ध करायला पाहिजे असं सुनावत त्यासाठी आम्ही मदत करू असं संभाजी पाटील यांनी सांगितलं. तर जे कोणी भटकी कुत्री आमच्या गावात आणून सोडतात त्यांच्यावर कडक कारवाई करा असे दयानंद भोपळे यांनी सांगितलं. युवराज पवार यांनी सगळ्या समस्यांचा पाढाच वाचला, प्रशासनाला निरुत्तर केलं. मुख्याधिकारी सूरज सुर्वे यांनी शासनाकडून एक कोटींचा निधी मिळणार आहे आणि त्यावर लवकरच तोडगा काढू, पूर्वीच्या ठेकेदाराला सांगून कामगार बोलावून घेतले जातील असं सांगितलंय. वरिष्ठ लिपिक संजय यादव यांनी घंटागाड्या सुरू केल्या असल्याबाबत सांगितलंय. यावेळी शिवसेना उबाठाचे दिनेश कांबळे, अभिजित मनगुतकर, हरिश्चंद्र वराकटे, महेश पाटील, चंद्रकांत पाटील, अमित गुरव, राजकुमार भोगन, दिनकर मगदूम, कृष्णा सासुलकर, रवींद्र गुडुळकर, बिलाल लतीफ, आरिफभाई खेडेकर, निसार लाडजी, ज्योतिबा सावंत, रवी यादव, भिकाजी विभुते, रवी सावंत, शिवाजी आडाव, सुयोग पाटील, संजयभाई सावंत, उपसरपंच देऊळवाडी आदी शिवसैनिक उपस्थित होते. Anvestion Live न्यूजसाठी आजराहून हसन तकीलदार.
आता आजऱ्याच्या बाजारपेठेत चला. आज आज आजऱ्याचं सोमवार, आज साहेब आमच्या आजऱ्याच्या पावसात दोन बाजार असतात, एक शुक्रवार एक सोमवार. बघा जाऊ लोक त्याच्यावर लोक चालायला तरी अहो नाही भराय. चला आता चला साहेब.
महाड बँकेच्या खालचा थोडा उचलायचा आता.
अहो मध्ये कुठं दारात, मध्ये कुठं दारात, देवळाच्या दारात आहे, देवळाच्या दारात साहेब कचरा टाकला तो तरी उचला.
बरं, आता आलीच का ती परत? जेवण झालंय त्यांचं? पहिलं तिथं पाठवा चौकात. चालू झालंय का? फोटो मागवा तिथनं लगेच, फोटो मागवा.
मेन रोडला पण आहेच, मेन रोडला पण आहेच की मेन रोडला सगळा
साहेब, स्वच्छतेचा आणि आरोग्याचा प्रश्न आहे, काय जबाबदारी
तुम्ही करू नका.
मांजरं बिंजरं टाकलेत.
कर्मचारी आरोग्याचे जर बाधा झाला लोकांच्या आरोग्याचे, तर तुम्ही हे करणार काय जबाबदार आहे?
अहो, आता हे केंद्रातलं सरकार बी भाजप आणि महायुतीचं आहे, राज्यातलं सरकार बी महायुतीचं आहे. वेगवेगळ्या घोषणा, रोज दिवसाला दहा घोषणा आहेत आणि इथे नगरपंचायतीला कचरा उचलायला पैसे या शासनाकडे नाही. म्हणजे ह्या शासनाचा निर्लज्जपणा किती आहे बघा. बाहेर सांगायचं आमचं सगळं नियोजन आहे, हे सरकार असं आहे तसं आहे, आणि शासनाकडे ह्या कचरा उचलायला या नगर पंचायतीकडे पैसे नाही. या साहेब, हे दुर्दैव आहे सगळ्यात मोठं. तुम्ही आता जे नवीन कन्स्ट्रक्शन चालू आहे, म्हणजे व्यावसायिक गाळे किंवा पाच मजली चार मजली जे चालू आहे, त्या गाळे धारकांना मी मागच्या वेळी नगराध्यक्ष असताना सुद्धा सांगून गेलेलो. आता आजरा शहरात त्या कंपल्सरी त्या गाळ्याच्या टॉयलेट करायची तुम्ही देताय सूचना की नाही?
नाही रे, बांधून सगळे बांधले.
मी परवा मांडलाय की विषय,
थांबा की जरा.
हा.
मी परवा मांडलाय की विषय.
आता तुम्ही परवानगी देताना त्याच्यात आठ आहे काय सार्वजनिक शौचालय बांधायला पाहिजे?
हाय. कुणी
कुणी बांधले?
कमर्शियल
किती जणांनी बांधलंय?
कुणी बांधले त्यांच्या?
ते- त्यांच्यावर काय, त्यांच्या हे कॅन्सल करा.
नाही नाही, जर बांधलं नसेल तर पुढची जी प्रोसिजर आहे देऊ नका ना त्याला कंप्लिशन रिपोर्ट.
नाही नाही, त्यांच्या कॅन्सल करा.
हा, परत त्या ठिकाणी आता जी कामं चालू आहेत सेफ्टी म्हणून तिथे काय काय हे करायला पाहिजे तुम्ही देताय त्यांना?
देतोच की.
अँब्युलन्स उभा पाहिजे,
नाही, अँब्युलन्स नाही, आपलं फर्स्ट एड किट वगैरे असलं पाहिजे.
अँब्युलन्स सुद्धा साहेब उभा करायला लागते तिथे, बघा पाहिजे साहेब, उभा करायला लागते. तुम्ही अजूनही नियम काढून बघा.
नाही नाही, ॲम्ब्युलन्स उभा राहणार.
इमर्जन्सी तिथे कामगार पडला तर काय करायचं? तुम्हाला माहिती नियमावली मागून घ्या तुम्ही. एक ही कंस्ट्रक्शन तुमचं तुमच्या नियमावलीत काम करत नाही तरी सुद्धा तुम्ही डोळे झाक करताय का हो? तुम्ही त्यांना बांधकाम परवानगी कशाच्या आधारावर दिला मग?
आपण प्लॅन चेक करून आपल्या नियमानुसार प्लॅन चेक करतो,
कागदावर आहे हो, प्रत्यक्षात त्याने केला की नाही ही जबाबदारी कुणाची?
त्याचीच जबाबदारी आहे.
कुणाची?
जो बांधतोय त्यांनी त्याच्या मजुरांची काळजी घेणं त्याचीच जबाबदारी आहे.
अहो पण त्यांना नाही केलं तर तुम्ही देणारच काय लगेच कंप्लिशन रिपोर्ट?
परत देणार काय तुम्ही कम्प्लिशन?
कम्प्लिशन कसं, जोपर्यंत कम्प्लीट होत नाही तोपर्यंत देणारच नाही ना आम्ही.
आता किती जणांना दिले दाखवू?
किती जणांना दिले कंप्लिशन रिपोर्ट?
किती जणांना दिलंय दाखवू?
सगळं जेव्हा कम्प्लीट होईल तेव्हा.
दिलंय किती जणांना साहेब दिलंय? सगळी बोगस कामं आणि सगळ्यांनी तुम्ही दिलेलं आहे. हा, अहो त्यांच्या समोर त्या साईडला बिल्डिंग आहे, त्याला दिलंय, बिल्डिंग पूर्ण व्हायच्या आधी दिलंय.
कुणाचे दिले ते आम्ही आरोप देतो, माहिती द्या जरा.
धडामला धडामला हा धडाम.